नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत महाशिवरात्री स्पेशल मराठी उखाणे. उखाणे आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. महादेवाला प्रिय असतात धोत्र्याची फुले, रावांच्या सहवासात सुख माझे खुले. कैलास पर्वतावर शिवपार्वतीची जोडी, रावांच्या सोबतीने आयुष्याला आली गोडी. बेलाचे पान शिवाला वाहिले, रावांच्या सोबतीने मी पुणे शहर पाहिले. महादेवाच्या पिंडीवर पळीने वाहते पाणी, रावांसोबत ऐकते शिवलीलामृत कहाणी. शिवची पूजा करून सोळा सोमवार करावे, रावांना माझ्या सदैव सुख समाधान मिळावे. महादेवाच्या पिंडीवर दुधाचा अभिषेक, रावांचं नाव घेते पाटलांची लेक. शिवाला वाहते बेलाचे पान, रावांचं नाव घेते तुमचा राखून मान. महादेवाच्या पिंडीवर नागदेवताची सावली, रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली. महादेवाचे बालक कार्तिक, गणेश आणि अशोक सुंदरी, रावांचे नाव घेते मी त्यांची परमसुंदरी. हर हर महादेवाचा होऊ द्या आता गजर, रावांचं नाव घ्यायला मी सदैव हजर. देवाचं देव महादेव, पार्वती त्यांची संगिनी, रावांचे नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी. उखाणे आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला यापैकी कोणता उखाणा आवडला ते कमेंट करून सांगा. धन्यवाद.